आता दिसते, आता दिसते. कोणत्या खुशीत पैसे पाठवता? हा, कोणत्या? हॅलो फ्रेंड्स, तर फायनली ना माझा आज 2 तारीख होती, म्हणजे हा व्हिडिओ ना 2 तारखेचा आणि 2 तारखेला माझा नवरा मला कमसे कम 10-15 हजार तरी देणारच होता. त्याच्यामुळे मी खूप हॅपी होती आणि सकाळपासून एवढी हॅपी होती ना की तुम्हाला काय सांगू. चला, आज माझा नवरा मला पैसे देणार आहे, पैसे देणार आहे. परंतु मला हे माहिती होतं की तसं काही होणार नाही. फक्त मला ना ते काय म्हणतो की गोड म्हणजे काय ते मला बोलता नाही येत आहे, सांत्वना ते म्हणतो ना, लहान लेकराला लॉलीपॉप कसं दाखवतात, आता तुला भेटणार, आता तुला भेटणार, आणि त्या लहान लेकरापासून सगळं कामं करून घेतल्या जाते, पण त्याला काही ते चॉकलेटही भेटत नाही, ते लॉलीपॉप पण भेटत नाही. मला माझ्या नवऱ्याच्या अंगात किती गुण आहे ना हे सर्व माहिती आहे आणि मला काय प्रत्येक बायकोला माहीत असते की तिच्या नवऱ्याच्या अंगात किती गुण आहे. तर ह्या बाबाच्या हातून पैसे तर सुटणार नव्हते, मला माहिती आहे. फक्त त्याला काय म्हणायचं होतं, मी तुला पैसे देतो पण त्या बदल्यात तू मला एक्सेप्ट कर, तू मला घरात घे, मला तू तुझ्यासोबत ठेव. मग त्याची दादागिरी चालू, तू हे करू नको, तू ते करू नको. आणि हो, मी माझ्या नवऱ्याच्या मर्जीनुसार वागत नाही, माझं त्याचं पटत नाही, माझं जे राहणीमान आहे, माझे जे व्हिडिओ टाकणं आहे ते त्याला पटत नाही. मग त्याच्यामुळे त्याला जर माझे व्हिडिओ टाकणे, माझं राहणीमान हे ते पटत नाही, तर माझं असं म्हणणं आहे की त्याने अशी एवढी कमाई करायची की त्याने माझ्या सर्व इच्छा पूर्ण करायचं, मला बाहेर जायचं काम नाही पडलं पाहिजे. परंतु तो तेवढं कमावतही नाही आणि तेवढा तो आमच्या तिघांच्या पण इच्छा पूर्ण करू शकत नाही, कारण आज मुलांच्या इच्छासुद्धा खूप वाढलेल्या आहेत. त्याचं कारण पण मीच आहे, कारण की त्यांना चांगले राहणीमान, चांगले कपडे हे जेव्हापासून मिळत आहे तर ते त्याच लेवलचे आता वागत असतात. सो असो, तर मग ना नवऱ्याला 2 तारीख होती म्हणून केला फोन. मग नवऱ्याने माझ्यासमोर एक अट ठेवलेली होती की मी तुला पैसे देतो, आणि किती देणार होता, 4 ते 5 हजार तो मला देणार होता. बरं ठीक आहे म्हटलं, मला नको देऊ, निदान तुझ्या पप्पाला दे. तर तो मला ठीक आहे देते. आणि मग तो मला बोलला की मी पैसे देतो, मी तुझ्या घरी येतो आणि तुला पैसे देतो. मी म्हटलं माझ्या रूमवर माझ्या घरी यायला अनुमती नाही आहे. मी माझ्या घरमालकाला सांगितलेलं आहे, मी सिंगल मदर आहे, माझ्यासोबत फारच तर माझ्या मैत्रिणी, माझी जी रूम पार्टनर आहे ती आणि मनीषा वगैरे ह्याच येतील, याच्या व्यतिरिक्त मी कोणाला येऊ पण नाही देत. एवढंच काय, मला यूट्यूबवरची जर कोणी म्हटलं ना ताई तुमचं घर कुठं आहे, आम्हाला तुमच्या घरी यायचं आहे, तर त्यांनासुद्धा मी ढोपरापासून कोपरापर्यंत हात जोडत असते की प्लीज ताई तुम्हाला मला भेटायचं आहे, तुम्ही बाहेरच भेटा, मी माझ्या घरी कोणालाही येऊ देत नसते. त्याच्यामुळे नवऱ्याला मी सांगितलं की माझ्या घरी भेटायला मला यायचं नाही, तुला कुठं बाहेर भेटायचं आहे तिथं आपण भेटूया, तुला तुझा मुलगा पाहिजे ना तर तू तुझ्या मुलाला भेट आणि तिथं जाऊन भेटूया, असं मी त्याला बोलली. परंतु तो ती गोष्ट ऐकायला तयार नव्हती. तर इथं ना मी सगळ्यात अगोदर म्हणजे ड्रेस जे होते ना तर त्याचं हे केलं, म्हणजे ड्रेसचं प्रमोशन होतं ना ते केलं. त्याच्यानंतर आज एक आमच्यासोबत गोष्ट ही घडली की आमचं सिलेंडर गेलेलं होतं, त्याच्यामुळे काही पर्याय नव्हता. मग काय उठल्याबरोबर मला थोबाडाचा मेकअप करावा लागला आणि पटापट व्हिडिओ शूट करावे लागले. व्हिडिओ शूट केले. त्याच्यानंतर मग हे जे आहे ना, हे आमची भिंत आहे ना, हे खूप खराब झाली होती, याचा पोपडे वगैरे निघाले होते आणि ते ना व्हिडिओ चांगले दिसत नव्हते. मग मला लोक म्हणत होते ना म्हणजे लोकांचं कसं खूप बारीक बारीक लक्ष असते माझ्यावर. मग मोहिनी कुठं व्हिडिओ काढते, कुठं नाही, त्याचा कलर निघालेला आहे का, त्याचा पोपळा निघालेला आहे का, बरोबर. तर ह्या सीट्स मला आलेल्या होत्या आणि ह्या खरंच ह्या ज्या सीट आहे ना, खूप छान आहे. विशेष म्हणजे या भिंतीला लवकर चिटकून जातात. तुम्ही बघू शकता की बाजूची भिंत कशी दिसत आहे, ही लावलेली भिंत कशी दिसत आहे. आणि जास्त महाग नाही, मला वाटते 343 रुपयात ह्या 4 की 5 शीट येतात, ज्याच्यामुळे तुमची एक पूर्ण भीत कवर होते. तर मी हे जे शीट आहे ना ते लावून घेतले आहे, तुम्ही बघू शकता. मग याचा व्हिडिओ शूट झाल्यानंतर मला एक अजून व्हिडिओ शूट करायचा होता, तो म्हणजे या लॅम्पचा. हा लॅम्पसुद्धा मला आलेला होता, तो मिशोवरचं होतं आणि हे फ्लिपकार्टचं होतं. मस्तपैकी आपल्या डोक्यावर क्राऊनसुद्धा भेटते बघा. याचा उपयोग तुम्ही क्राऊनसाठी सुद्धा करू शकता. स्वतःला स्वतःच्या हाताने ॲप्रिशिएट करायचं, डोक्यावर क्राऊन वगैरे ठेवायचं की तुझ्यासारखं कोणीच नाही, तूच आहेस म्हणून. तर फायनली आता हा मी जो लॅम्प आहे ना हा पण लावून घेतलेला आहे. तर साहेबांचं तुम्हाला सांगतो, साहेबांचं असं म्हणणं होतं, मला तुझ्या घरात एक्सेप्ट कर, तुझ्या मनात एक्सेप्ट कर, तुझ्या घरात एक्सेप्ट कर. मग साहेब येतील, मग साहेबांचं चहा, नाश्ता, जेवण, कपडे वॉश करणे, एवढं सगळं कामं करून द्यायचे आणि बदल्यात आपल्याला ते 4 ते 5 हजार आपल्या थोबाडावर फेकून मारतील. 4-5 हजार त्या माणसाकडून घेतल्यापेक्षा मला असं वाटते की जर त्या व्यक्तीला मुलांविषयी प्रेम असतं तर त्या व्यक्तीने म्हटलं असतं, माझ्या मुलाला घेऊन ते बाहेर ये, मी तुला पैसे देतो, किंवा माझ्या मुलाला माझ्याजवळ ते, पण ते काहीच नाही. बस त्यांचं सुरू होतं, मला यायचं, मला यायचं. मी म्हटलं सॉरी बाबा, जसे तुम्ही आम्हाला सोडून गेले तिथून आधी ते त्यांना पण म्हटलं होतं मी, आपण दोघंजण पुण्यात जॉब करू, पण त्यांनी माझं ऐकलं नव्हतं. त्याच्यामुळे आता नो एंट्री. मी जशी आहे तशी मस्त आहे. मला सिंगल लाईफ खरंच खूप आवडत आहे. इथं ना कोणाची रोकटोक आहे, कोणी आपल्याला इथं बस तिथं बस म्हणत नाही, काही म्हणत नाही. मस्त आपल्या मर्जीप्रमाणे जगा, जे खायचं ते खा, जे घालायचं आहे ते घाला, जे फेकायचं आहे ते फेका, जिथं जायचं आहे जा, ज्या व्यक्तीसोबत बोलायचं आहे बोला, ज्या व्यक्तीसोबत फिरायचं आहे फिरा, एकदम मनमर्जी आपला कारोबार चालू आहे. परंतु आपण चुकीच्या दिशेने कधीही गेलो नाही, चुकीच्या लोकांना कधी सपोर्ट केला नाही आणि चुकीचं काम आजपर्यंतही आपण करणार नाही आहे. तर चला आता ना मला अकोटला पण जायचं होतं, माझ्या डॉक्युमेंटचं जरा काम वगैरे मला करायचं होतं त्याच्यामुळं. तर इथं आता माझे सर्व व्हिडिओ शूट वगैरे झालेले होते आणि ही जी बॅग आहे ना ही स्वराने तिकडून पाठवलेली होती, त्याच्यामुळे याच्यातलं जे सामान वगैरे आहे ना ते मी काढून ठेवत आहे. ते बॉक्स वगैरे, तिचे एक्स्ट्राचे कपडे. आधीच तिला पण सांगितलं होते, माझी पोरगी पण लय डोकं खाते माझं, ऐकतच नाही तिला जे म्हणावं ते. तर तिला म्हटलं होतं एक्स्ट्रा कपडे नेऊ नको, एक्स्ट्रा सामान नेऊ नको, पण तिनं तिचं काही माझं ऐकलं नाही. शेवटी तिनं आता आम्ही गेलो ना तेव्हा एक्स्ट्राचं जे सामान होतं ना ते माझ्याजवळ देऊन दिलेलं आहे. मग म्हटलं चला आता हेच बॅग घेऊन मला गावाला जायचं होतं, त्याच्यामुळे मग ह्या बॅगेतलं जे सामान आहे ते मी काढून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि उद्या स्वराजचा बड्डे आहे, म्हणूनच मी मुंबईला पण जाणार होते आणि मुंबईला माझ्या फ्रेंड सर्कल आहे जे आहेत त्यांच्यासोबत बड्डे वगैरे करणार आहे आणि तिथून बर्थडे करून मी इकडं जाणार आहे, अकोटला जाणार आहे. अकोटला गेल्यानंतर मी माझे कामं करणार आहे. मला अकोल्याला जायचं आहे, असे 2-4 कामं आहे, ते आईच्या डोळ्याचं बघायचं आहे, डॉक्युमेंटचं काम करायचं आहे आणि काही लोकं लय हवेत उडत आहे, त्यांना जरा जमीन दाखवायची अकोटची कशी असते म्हणून.
तर अशा पद्धतीने माझं सुरू आहे. तर आता मी निघणार आहे आणि कुठेही गेलं तरी हे प्रमोशन की माझा पिच्छा सोडत नाही. हे प्रमोशनचे जेवढे कपडे होते ते बॅगेत मला घ्यावं लागले, कारण मग तिथं असताना नाहीतरी फिरायला पण आपल्याला ड्रेस लागतात. मग ह्याच ड्रेसचं कसं होते, प्रमोशन पण होऊन जाते आणि आपल्या व्हिडिओ शूटचं कामही होऊन जाते. तर अशा पद्धतीने आता बॅग पॅक करत आहे. आणि मला असं वाटलं होतं निदान मुलाचा बर्थडे आहे तर त्याचा बाप काही पैसे पाठवील, आणि पैशाचा इथं विषय नाही, नाही तर लोकं म्हणते तुला पैसा पैसा पाहिजे, तो नवरा पण तोच बोंबलतो पैसा पैसा करते. अरे पैशाशिवाय काय आहे सांगा बरं. पैसा आहे तर मुलांचं शिक्षण आहे, मुलांना दवाखाना पाणी काय नाही पाहिजे सांगा. गेल्या 4 वर्ष झाले पोराचा दवाखाना, शाळा, खर्च जे काही आहे, शिव्या पण ऐकते आणि काम पण मलाच करावं लागते, बरोबर. तर आता आमची बॅग पॅक झालेली आहे. हाय फ्रेंड्स, तर बघा पहिले सकाळी मेहंदीचा व्हिडिओ करून घेतला, नाही तर मला एवढं मोठे प्रोडक्ट सोबत घेऊन फिरायला लागलं असतं. तर मेहंदीचा व्हिडिओ अपलोड करून टाकला. मग हा एक ड्रेस आहे तर याचा पण करून टाकला आणि राहिलेले 4 प्रोडक्ट सोबत घेऊन चालले आता, कारण आता सेल आहे तर रोज व्हिडिओ टाका लागते. इथं आमची सर्व पॅकिंग झालेली आहे, बघू शकता तुम्ही. हे स्वराचा पसारा आहे जो काढून ठेवलेला आहे, आता तिकडून आल्यावर आवरीन. आणि हे आमच्या बॅगा. ठीक आहे, तर चला आता आम्ही निघतो. कसा दिसत आहे ड्रेस सांगा. स्वराज तसं करू नको बेटा, ठेव चला. तर अशा पद्धतीने ह्या ड्रेसचा मला प्रमोशन व्हिडिओ करायचा होता, तो मी केलेला आहे. आणि फायनली आम्ही मुंबईसाठी निघालेला आहोत. तर भरपूर अशी भूक लागली होती, सकाळपासून व्हिडिओ शूट करत बसली त्याच्यामुळं भूक लागलेली होती. तर सगळ्यात अगोदर काय आम्ही ब्रेड वडा, वडापाव, काय अन्नाचं कोणतं स्टॉल होतं तिथून आम्ही वडापाव घेतला. वडापाव घेतला, गाडी लागल्या लागल्या ना गाडी सुरू पण नव्हती झाली तर मी सगळ्यात अगोदर वडापाव खाऊन घेतलेला आहे. 4 वडापाव घेतले होते, त्याच्यातले 2 मी खाल्ले, 2 मैत्रिणीने खाल्ले. आणि स्वराजने त्याचे केकचा डबा असते ना तो 60चा की कोणता तरी केक मिळतो तो घेतलेला आहे. आणि जसं पुन्हा सोडलो, जसं डोंगर लागलं ना तसं मस्तपैकी वातावरण झालेलं होतं, मस्तपैकी पाणी चालू होतं. त्या पाण्याचा आनंद मी पण घेत होती आणि तुम्ही पण घ्या. नंतर काय प्रवास करता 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 आम्ही पोहोचलेलो आहोत लोणावळ्यामध्ये. इथं गाडी थांबलेली आहे, डोकं जाम दुखत होतं. आता नवरा तर नव्हता चहा आणून द्यायला, मग मैत्रिणीनं चहा आणून दिला, तो घेतलेला आहे. मग स्वराजचं इथं काहीतरी चालू होतं, काहीतरी त्याचं चालू होतं, काय नेमकं ते मला माहीत नाही, पण त्याचं काहीतरी प्रश्नचिन्ह चालू होता. तर आम्ही आलेलो आहो मुंबई, स्वराजचा बर्थडे करायला.
मुंबई बर्थडे करायला.
हॅपी बर्थडे पिल्लू.
Happy birthday mamma.
Happy birthday.
Happy birthday mamma.
Tu thank you बोलायचं.
Thank you.
तुला हॅपी बर्थडे कोणी बोलणार ना, तू काय बोलायचं? Thank you.
Thank you.
मी बोलणार तुला हॅपी बर्थडे, तू काय बोलणार? Thank you.
Thank you.
Okay चला आता मी आलो म्हणा मी मावशीकडे माझ्या.
मावशीकडे माझ्या.
चला तर आम्ही आता आलेलो आहो, आम्हाला आता उतरायचं आहे, परेलमध्ये उतरायचं आणि इथून अजून पुढे जायचं. ओके चलो फिर बाय बाय कर बेटा.
माझ्या मम्मीचे गोळा गेला होता.
मम्मीच्या गोळा गेला होता.
पांडू बी गेला.
आणि पांडू बी गेला होता आणि गोळा बी गेला होता.
हां, चला आता दादर. हां, चला मग. याच्या बापाचे तर काही पैसे आले नाहीत आणि ते येणार नाही. कोणत्याच स्वप्नात आम्ही एकत्र पण येणार नाही आहे. ज्याच्यामुळे जे अंदाजा लावत आहेत त्यांनी अंदाजा लावत राहा. बघू कधी एकत्र येणार आहोत तुमच्या आशीर्वादाने तर आम्ही. ठीक आहे, तर चला आता फायनली आम्ही सर्व बोरा बिस्तरा घेऊन मुंबईला पोहोचलेलो आहोत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आता माहेरी पण जाणार, जरा अकोलातल्या लोकांना हवा दाखवूया आपली <laughs> कशी आहे. तर मी जिथं गेली तिथं भांडण होतात, हे गोष्ट खरं आहे पण. ओके, तर चला, bye bye, good night, sweet dream. Shri Swami Samarth. हे आहे मुंबई.